नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये नव्या युगाचे नवे बिझनेस मंत्र याविषयी जाणून घेऊया. जग झपाट्याने बदलत असते आणि बदल हाच सगळ्याचा स्थायी भाव आहे. Change is the only constant thing अशा अर्थाची वाक्यही आपण ऐकतो, वाचतो. परंतु बदलाचा हा झपाटा, रेट ऑफ चेंज, साधारणपणे 1990 नंतर सुरू झालेल्या संगणकीय क्रांतीच्या दिवसांत सर्वाधिक आहे, असे खुशाल म्हणता येईल. आणि हे बदल कशा कशात झाले, तर जीवनाच्या प्रत्येक म्हणजे प्रत्येक क्षेत्रात आणि ते देखील 50 तर सोडाच 20 एक वर्षांपूर्वीसुद्धा कोणाच्या स्वप्नातही आले नसते अशा तऱ्हेने. इलेक्ट्रॉनिक्समधील क्रांती तर आहेच, शिवाय विविध प्रकारच्या उत्पादन प्रक्रियांचे स्मार्ट स्केजअप करणे शक्य झाल्याने हे घडले आहे. यासाठी दैनंदिन जीवनातील कोणत्याही सर्वसामान्य घरगुती उत्पादनाचे उदाहरण घ्या, अगदी फ्रीजपासून कारपर्यंत. गेल्या 50 वर्षांत त्यांच्या बाह्यरूपात तत्वतः फार बदल झालेला नाही, परंतु तांत्रिक अंतर्रचना आणि कार्यपद्धती मात्र वेगळी झाली. फ्रीज स्मार्ट झाले आणि घरमालकाच्या स्मार्टफोनशी बोलू लागले, तर गुगल कार स्वतःच चालू लागली. गेल्या 20 वर्षांतील उत्पादनांबाबत उदा. फ्लॅट TV, mobile phones तर वेगळे काही सांगायची गरजच नाही. त्यांच्यातील बदल बहुतेकांच्या डोळ्यांपुढेच घडलेले आहेत. या सर्व बदलांचे प्रतिबिंब अर्थातच आपल्या सर्वांच्या जीवनशैलीतही दिसते आहे. इंटरनेट आणि वर्ल्ड वाईड वेब चा प्रसार सर्वत्र झाल्याने आणि स्मार्टफोनच्या रूपाने एक छोटा परिपूर्ण संगणकच वापरकर्त्याच्या हाती आल्याने घरबसल्या अनेक कामे पार पाडणे शक्य झाले आहे. तसेच यामुळे या सुविधा पुरविणाऱ्या व्यावसायिकांची, सर्व्हिस प्रोव्हायडर्स, एक नवीच शाखा उदयाला आली आहे आणि तिचा अफाट विस्तार यापुढे होतच राहणार आहे. सतत घडणाऱ्या व्यवसाय बदलांचे अनुमान, सुयोग्य प्रक्रिया, ध्येय धोरणे विकसित करण्यासाठी माहिती तंत्रज्ञान व ज्ञान व्यवस्थापनाचा अवलंब करायला हवा. ज्ञानाचे व्यवस्थापन म्हणजे व्यवसायातील उपलब्ध माहितीचे, बहुतांशी डिजिटल, व्यवस्थापन कार्यवाहीसाठी ज्या व्यक्तींना ज्ञानाची गरज आहे त्यांच्यापर्यंत ते त्वरित पोचविणे हे त्याचे प्रमुख उद्दिष्ट. आता अनेक संगणक प्रणाली अशा पद्धतीच्या कामकाजासाठी उपलब्ध आहेत. याच संदर्भातील काही बाबींकडे आपण पाहणार आहोत. केंद्र सरकारनेही इंटरनेट आणि स्मार्टफोनच्या वापराची व्याप्ती लक्षात घेऊन वर आधारित अनेक योजना आणि संकल्पना मांडल्या आणि सुरू केल्या आहेत. स्वयंपाकाच्या गॅसच्या नोंदणीपासून मेक